नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करते. तर आज मी गावी चालले. अचानकच ठरलं, रात्री ट्रेनमध्ये बसली आहे तेव्हा पॉसिबल झाला नाही मला व्हिडिओ शूट करायला. सो आता मी थोड्या वेळातच माझ्या गावी म्हणजे सावंतवाडी स्टेशनला पोहोचणार आहे. तिथून मी माझ्या घरी जाणार आहे. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. सो मी गावी गेल्यावर सुद्धा ब्लॉग बनवत राहीन डेली. आणि आता कंटाळा आलेला मला थोडा बसून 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 म्हणजे झोपून झोपून ए सीमध्ये एकदम थंडगार झोप लागली छानपैकी. सो जरा पाय मोकळे होते आणि मस्त ऊन ऊन भेटते आणि गावाकडची सकाळ छानपैकी बघायला भेटते म्हणून इथे आली होती मी. गावाकडे जाण्याचा आनंदच काय वेगळा आहे.
हाँ, बोलो. ले ले ले. हाँ, चाय.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, ट्रेन इथे थांबली आणि फार वेळ झाला आहे, तिथेच थांबून आहे. मला जरा बसून बसून कंटाळा आला म्हणून पाय मोकळे होते म्हणून बाहेर आलेले. गावाकडची सुंदर सकाळ. ही आहे आपली सिंधुदुर्ग नगरी. फायनली सिंधुदुर्गामध्ये पोहोचलेला. आता थोड्याच वेळात मी सावंतवाडीला पोहोचेल. खिडकीतून, बंद खिडकीतून आपण बाहेरच्या निसर्गरम्य दृश्यांचा सुंदर अशा प्रकारे आनंद घेऊ शकत नाही, त्यासाठी आपल्याला बाहेर जाऊनच बघावं लागेल. हा माझा दुसरा प्रवास आहे, म्हणजे ए सीमध्ये तिकीट बुक केलेला नाही तर आता तुम्ही माझ्यासोबत एक माझ्या प्रवासातील सुंदर अशी सकाळ बघून घ्या. सॉरी, या सुंदर अशा निसर्गातील सकाळचा अनुभव घ्या. किती महिन्यांनी हिरवळ सगळी बघते, नाही तर एवढी झाडं, हा सुंदर असा वारा, खूप मनमोहक आहे सगळंच. फायनली एवढ्या प्रवासाने मी माझ्या गावी पोचली आहे.
सो फायनली उतरलेली आहे मी. माझ्यासोबत तुम्ही पण सगळ्यांनी गावाकडची सुंदर अशी सकाळ बघितली ट्रेनमधून, थोडीफार तरी, जास्त नाही. ही Panvel N C J special train असते, म्हणजे आठवड्यातनं एकदा कधीतरी पाठवतात जर जास्त गर्दी असली तर. आणि माझं काल एमर्जन्सीमध्ये तिकीट बुकिंग केलेलं होतं, तरी पण मला मस्तपैकी ए सीची एक चांगली सीट भेटली, त्याच्यामुळे छान प्रवास झाला आहे माझा अगदी. सो बघू आता इथून पुढचा प्रवास. सो इथून मला सावंतवाडी स्टेशनला जावं लागेल. फायनली मी सावंतवाडीत पोहोचलेली आहे. खूपच दिवसांनी म्हणजे खूप महिन्यांनी बसचा प्रवास केला आहे, नाहीतर डायरेक्टली बाईकने जायचं किंवा गाडीने वगैरे जायचं. त्याच्यामुळे उतरल्या उतरल्या डोकं दुखायला लागलं आहे माझं. हे सावंतवाडीचं बस स्टँड आहे, इथे सगळ्या बसेस लागतात. आता इथून पुढचा प्रवास मी तुम्हाला दाखवेनच. सो तुम्ही लवकरात लवकर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सो लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध आहे, इथे लाकडी खेळणी भेटतात. मी लवकर पोचले ना, सकाळचे नऊ वाजले त्याच्यामुळे, नऊ ते साडेनऊ वाजले त्याच्यामुळे अजून दुकानं ओपन नाही झाली आहेत. इथे नवीनच फुलांचे शॉप्स ओपन केल्यात, हल्लीच वाटतं इथे चालू केले. तर मित्रांनो, हे सावंतवाडीमधील विठ्ठल मंदिर आहे. मी आल्यावर कधीच इथे येऊन दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. सो चला तर आपण दर्शन घेऊया. विठ्ठल मंदिर आहे.
ते छान सगळे मूर्त्या वगैरे बनवलेल्या आहेत.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम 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 हरे हरे.
जय श्रीराम.
कृष्ण हरे हरे, राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम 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 राम.
माझं दर्शन झालेलं आहे. आता मी पुन्हा स्टेशनवर चालले. तिला मला मला तिथे बस भेटेल बहुतेक साडे दहाची किंवा पावणे दहाची असेल, जी आमच्या गावी पावणे अकरा अकरा वाजेपर्यंत पोहोचेल. सो आता तुम्ही माझा प्रस बसचा प्रवास बघालच. सावंतवाडीमधील सुंदर असा हा मोती लेक आहे. बघू शकता तुम्ही, खूप अत्यंत सुंदर असं इथे वाटतंय. ती आर पी डी शाळा आहे, म्हणजे कॉलेज शाळा आहे, सगळंच आहे. कचरा खूपच केलाय खाली. चला स्टेशनला आता. भरपूर ऊन आहे इकडे, खूपच गरमी आहे आणि भरपूर प्रमाणात ऊन सुद्धा आहे. बस लागलेली आहे ऑलरेडी, तिथे जाऊन फक्त बसायचं आहे.
आता कधी घरी पोचते आणि आराम करते असं झालं आहे मला, कारण की खूप दमले आहे मी. प्रवास करायचं म्हटल्यावर मी काय बाहेरचं खात नाही, कारण की उगाच नंतर त्रास होतो. सो आत्याने संत्री दिली आहे मला, तेच खाणार आहे आणि कसं कसं घरापर्यंत पोहोचून मग नाश्ता करणार घरी. मित्रांनो, हा आंबोली साईडला जाण्याचा रोड आहे आणि ह्या साईडला आमचं ते सावरवाडमधील विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. समोरून आमचीच एस टी येते, वेर्ले एस टी. आमची आमच्या गावची सीमा लागून गेलेली आहे. ही आमच्या गावची सीमा आहे. इथून आमचं गाव स्टार्ट आहे. आमच्या गावातील जाताना पहिलं स्टॉप आणि येताना शेवटचं स्टॉप असं ही सटवाडी आहे.
आज आम्ही इथं सोडण्या सोडायला आलो आहे गार्डन मध्ये.
मित्रांनो, मी finally Mumbai to Sawantwadi, Sawantwadi to Verle असा प्रवास करून इथे पोहोचलेली आहे. इथून मला दहा पंधरा मिनटं चालत जावं लागेल, नंतर मग माझं घर आलं.
डोंगर रांगांमध्ये असलेलं एक छोटंसं माझं हे गाव आहे, अतिशय निसर्गरम्य. मम्मी जी जाते मीटिंगला. गावाकडची संध्याकाळ. सो मित्रांनो, तुम्ही सर्वांनी व्लॉग पूर्ण बघितला असेल, त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना समजलं असेल की मी आता मुंबईवरून गावी आली आहे. सो इथून पुढचे व्लॉग मी जास्तीत जास्त म्हणजे मालवणीमधून बोलेल, कारण की इथे तर मी मराठी बोलू शकत नाही. सो कधीतरी म्हणजे त्याच्यामुळे तुम्ही प्लीज समजून घ्या. आणि आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. सो आता आपण उद्याच्या व्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना टेक केअर आणि सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असंच मला सपोर्ट करत राहा. Thank you.